संगमनेर महाविद्यालयातील रासेयो स्वयंसेवकांनी अनुभवली भात लागवड. संगमनेर महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील योजनेच्या विद्यार्थ्यांनी भात लागवड, भाताच्या रोपांची काढणी, बांधणी, वाहतूक, भात खाचरात चिखल करणे, बैलांच्या मदतीने केलेली मशागत, पाणी साठवण्याची पद्धत याशिवाय शेतकऱ्यांकडून खरीप हंगामातील पिकांच्या मशागतीबाबतची माहिती घेतली. भात लावणीवेळी अन्न साखळीत सहभागी होण्याची गरज असल्याची जाणीव विद्यार्थ्यांना झाली. विद्यार्थ्यांनी पुस्तकातून भात लागवड अभ्यासली होतीच, मात्र प्रात्यक्षिकातून भात लागवडीचा हा धडा मिळाल्यानं त्यांच्या चेहऱ्यावर एक आत्मिक समाधान होतं. सदर भात लागवड उपक्रम दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वांजुळशेत या गावी आयोजित करण्यात आला होता. या भात लागवड उपक्रमाबरोबरच हरिश्चंद्र गड पायथा आणि विठे धबधबा या ठिकाणी प्लास्टिक कचरा गोळा करून स्वच्छता व रासेयो कार्यक्रम अधिकारी डॉक्टर अशोक तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली जैवविविधता इत्यादी उपक्रम राबवण्यात आले. सदर उपक्रम महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आले. हे उपक्रम यशस्वीपणे राबवण्यासाठी रासेयो कार्यक्रम अधिकारी doctor Vasant Kharat, doctor Roshan Bhagat, doctor Ashok Tambe, doctor Sujata Dengale यांनी परिश्रम घेतले. या उपक्रमात बत्तीस स्वयंसेवकांनी सहभाग घेतला होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.